होते. मात्र अमित शहा ज्या पद्धतीने वक्तव्य करतात त्या संदर्भात काय बोलाल?
ते पण विकृतच आहेत.
काय इकडे
ही विकृतीच आहे. आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन म्हणणारा जर माणूस असेल तर ते विकृत आहे.
साहेब समोर काय इकडे संसदेत अशा प्रकारचं भाष्य करणं म्हणजे त्यांना शोभनीय आहे का? केंद्रीय मंत्री आहेत तर त्यांच्याकडनं जर
म्हणजे केंद्रीय मंत्र्याचा प्रश्न आहे, त्यांना डॉक्टर आंबेडकरांचा सन्मानच करायचा नाहीये. 1950 साली जेव्हा संविधान लिहिलं गेलं, आलं देशासमोर, देशाला दिलं, तेव्हा पहिल्यांदा टीका जर कोणी केली असेल तर यांच्या मातृसंघटनेने केली. यांचं मातृसंघटना मनातल्या मनात आजही म्हणतं की आम्हाला हे संघटना, हे संविधानच मान्य नाही.
तर एकीकडे म्हणाल की राहुल गांधी देखील आता परभणीमध्ये येतात, मात्र कुठेतरी ईव्हीएम कुठेतरी तुम्हाला विरोध होता आणि तुम्ही हारला, त्यामुळे
आमचा ईव्हीएम विरोध आहे, राहील आणि करत राहू. आणि मी काय हरलेलो नाही, मी 97,000 मतांनी जिंकलो आहे. आमच्या 2-3 चुका झाल्या नाही ते 1,25,000 घरी पाठवलं असतं.
आव्हाड साहेब,
राहुल गांधींचा दौरा आहे.
छगन भुजबळ नाराज आहेत आज.